Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दि.बा.पाटील सभागृह जासई आगरी समाज भव्य मेळावा संपन्न. अखिल आगरी समाज परिषदेच्या वतीने आगरी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध भव्य मेळाव्याचे आयोजन. प्रत्येक गावातील लोकांनी आपले प्रश्न उपस्थित मान्यवर आमदार, खासदार, नगरसेवक तसेच लोकप्रतिनिधी समोर मांडले. मुंबई उत्तर पूर्व लोकसभेचे खासदार मान्य श्री संजय दिना पाटील उपस्थित होते. तसेच भिवंडीतील लोकसभेचे खासदार मान्य श्री सुरेश म्हात्रे उपस्थित होते. आगरी समाजाच्या वतीने दोन्ही नवनिर्वाचित खासदार यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर दोन्ही खासदारांकडून समाजातील प्रश्न सोडवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत असे जाहीरपणे आश्वासन दिले. आपल्या समस्या आमच्याकडे लेखी स्वरूपात द्यावे, आम्ही त्या सरकारपर्यंत मांडून न्याय मिळवून देऊ. मेळाव्यात अनेक मान्यवरांकडून समाज प्रबोधन असे भाषण झाले. अध्यक्ष मान्य श्री दशरथ पाटील हे होते. कार्यक्रमात सर्व पक्षीय प्रमुख नेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावठाण विस्तार, सीमांकन वाढवणे, भूमिपुत्रांना भूमिहीन करणाऱ्यांना क्लस्टरच्या सारख्या योजनेविरुद्ध आवाज उठवून त्या रद्द करण्यात याव्यात, औद्योगिकरण करून स्थानिक भूमिपुत्र भूमिहीन होत चाललाय, वाढती बेरोजगारी, जातीनिहाय जनगणना व ओबीसी आरक्षण, नैना प्रकल्पातील स्थानिक भूमिपुत्राचे हक्क, शेती, रेती, बागायत, मिठागरे, मत्स्य व्यवसाय धंद्यात वाढते परप्रांतीय टक्केवारी, विमानतळ नामांकन, पाणथळ जमिनी, जमिनीचे संरक्षण, उल्हास नदी पूर नियंत्रण, रेशीबाबत जाचक सुधारणा असे अनेक व्यापक प्रश्नावर चर्चा करण्यात आली. समाजावर होणारे अन्याय, वाढती बेरोजगारी, शिक्षण, भूमिपुत्राचे हक्क, जमिनीचे मूळ हक्क, समाज विकासाच्या विविध आव्हानावर चर्चा केली. मेळाव्यातील प्रमुख वक्त्यांनी समाजाच्या एकतेवर भर दिला आणि सांगितले, आगरी समाजाने आपल्या हक्कासाठी आणि न्याय हक्कासाठी एकत्र आवाज उठवला पाहिजे. समाजातील तरुण मंडळींनी पुढे येऊन समाजासाठी काम केले पाहिजे. या कार्यक्रमाच्या समारोप सत्रात सर्व उपस्थित सदस्यांच्या वतीने एकजूट व अखंडतेने प्रतीक म्हणून एकत्र येण्याची प्रतिज्ञा केली. पक्षपात न करता समाजातील सर्व पक्षीय एकाच व्यासपीठावर उपस्थित राहिल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत मुलुंड प्रतिनिधी श्री सतीश पाटील सह.
आठवड्यातून म्हणजे महिन्यातून एक दिवस हा समाजासाठी मी द्यायला तयार आहे. आणि माझं एवढं ठाम म्हणणं आहे, जे जे तुम्ही समस्या मांडता ना, खरं म्हटलं तर आपण इथले राजे आहोत. आपण कोण आहोत? राजे आहोत. अरे राजे थोडे व्यथा मांडायला जातात का? तर मग त्याच्यासाठी जर तुमचा हक्क मिळाला नाही तर खेचून आणू, खेचून आणू ना. मी खासदार आहे, मी जबाबदारीने सांगतो. अरे तुम्ही ज्या दिवशी तुमची ताकद दाखवाल ना, एक मोर्चा दाखवा 2-3 लाख लोकांचा, हे सगळे जेवढे कोणी असू दे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्रिमंडळ आपल्या या सगळ्या महोदयांच्या पायाखाली लोटांगण घालते. फक्त ताकद दाखवा एकदा आणि दाखवायची.
समस्या उद्भवण्याचं कारण
व्यासपीठावर बसलेले हिरा माणकं आणि शेवटच्या सत्रात पर्यंत थांबलेले माझे मिलिटरी मॅन, कारण सगळे पळाले, हेच राहिले मिलिटरी मॅन. नाय कुणाची माय व्याली, नाय कुणाची माय व्याली, अरे तुझं मनगट धरण्याला कारे भांडतो आगरी बांधवा, सांभाळ रे शौर्याला. कारे भांडतो आगरी बांधवा, सांभाळ रे शौर्याला. नाही सोडलास आगरी बाणा, नाही मोडला तुझा कणा, नाही मोडला तुझा कणा, जपलास तू खूप प्रेमाला. अरे या वेड्या माणुसकीला, अरे आगरी बांधवा, या वेड्या माणुसकीला कारे भांडतो माझ्या आगरी बांधवा, अरे सांभाळ रे शौर्याला. अरे नाय कुणाची कुणाची माया व्याली, तुझं मनगट धरण्याला. आहेस कडवा अरे तरी हळवा, आहेस कडवा तरी हळवा, अरे मधुर जसा शहाळा, मधुर जसा शहाळा, मातृभूमीची अरे लाज रक्षण्या, अरे जन्म तुझा रे झाला, अरे आगरी बांधवा जन्म तुझा रे झाला. कारे भांडतो आगरी बांधवा, अरे सांभाळ रे शौर्याला. नाय कुणाची माय व्याली, तुझं मनगट धरण्याला. या मोरू बापूस ऐर सांगण, तुम्ही जगाबरोबर धावा, जगाबरोबर धावा, पाऊल टाकून प्रगतीचे रे मार्ग धरा प्रगतीला, मार्ग धरा प्रगतीला, मार्ग धरा प्रगतीला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.